जे धाराशिवचे सन्माननीय पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तुळजापूर शहरवासियांची बैठक लावलेली. बैठकीमध्ये तुम्ही तो व्हिडिओ बघितलेलाच आहे. एक प्रकारे तुळजापूर शहरातील जो दोन नंबरचे धंदे बोकाळलेले आहेत त्यांना पोलिसांनी अभय दिलेला आहे. कुठली तक्रार गेली तर कॅराची टोपली दाखवलेली आहे, कॅराची टोपली अनेक वेळा तक्रारी दिलेल्या आहेत. कुठलंही तुम्ही प्रकरण दाखवलं तर हे पोलीस त्या आरोपीच्या पाठीशी राहतात, पण जो सामान्य नागरिकाच्या जिव्हाळ्याशी संबंध आहे, तक्रार घेऊन गेले त्याच्यावरच खोटे गुन्हे दाखल करण्याची प्रथा या तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये चालू झालेली आहे. ह्याबद्दल आणि मी मागच्या दोन महिन्याखाली मी एक पहिल्यांदाच मी तुम्हाला पत्रकार परिषदेत विनंती केली होती की अक्काच्या अक्कावरला बोक्का कोण आहे शोधून काढा. हे ही ट्राईब आज ट्रेंड झालेला आहे, कारण फक्त उगं ट्रक खाली मुंगी मारायची ट्रक सोडून द्यायचा असा प्रकार या तुळजापूर शहरात, तुळजापूर तालुक्यात या प्रशासनाचा चालू आहे. तुम्ही काही केलं तर आमचं काही वाकडं होऊ शकत नाही दाखवण्याचं. काल अध्यक्षांनी विषय मांडला, पुजारी मंडळाच्या अध्यक्षांनी, त्यावेळेस DYSP साहेबाची एवढी हिंमत, एवढं जनता समोर असताना एखाद्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला धमकी देणं म्हणजे एक आहे की आरोपीच्या पाठीशी उभे राहिलेले DYSP साहेब, पी एस I, मग ही कुठपर्यंत चालणार आहे? जर ह्याचा निर्णय नाही झाला, ह्यांना निलंबित करून ह्यांची पूर्ण CDR तपासावी अशी माझी मागणी आहे. पोलिसांचे जेवढे पोलीस आहेत आणि DYSP साहेबापर्यंत पूर्ण CDR तपासावे आणि ह्यांच्याकडली ड्रग्सची चौकशी काढून माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्र्यांना विनंती आहे, ह्यांच्याकडली चौकशी काढून एकतर एस I T S कडे लावावी, नाहीतर सी डी आयकडे तरी चौकशी द्यावी. कारण ही आरोपीला पूर्ण पाठीशी. काल नुसतं पालकमंत्र्यांनी सांगितलं बहात्तर तासात अहवाल द्या म्हणून, बाप दाखवणार तर श्राद्ध घाल म्हणलं तर दोन नावं पुढं आलीत, मग अनेक नावं आहेत, अनेक मातबर आहेत ह्याच्यात. मग ह्याचा पूर्ण खुलासा झाला पाहिजे, चौकशी झाली पाहिजे, नाहीतर ही अहिंसा मार्गी नाही. ह्या तुळजापूरमध्ये अशा आंदोलनं झाली नाहीत, अशा आंदोलनं पुढच्या काळात होतील ही मी पत्रकाराच्या माध्यमातून विनंती करतो.
महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या नगरीमध्ये या ठिकाणी तीर्थक्षेत्राचं नाव लौकिक करायच्या ऐवजी या पोलीस प्रशासनाकडून दोन नंबर धंद्यांना पाठीशी घालण्याचं काम गेली अनेक वर्षापासून होत आहे. परंतु ह्या ड्रगच्या प्रकरणात मागील एक दोन वर्षामध्ये तुळजापूरचा तरुण पूर्णपणे त्याच्यात नाहीसा होत चाललेला आहे. अनेकांनी या ठिकाणी ड्रग्सच्या ह्याच्यातून आपल्या जीवाला सुद्धा त्यांनी आपलं बरं वाईट त्यांनी करून घेतलेलं आहे. अपघात झालेले आहेत, काही जणांनी फाशी घेतलेले आहेत, काही जणांनी देणं पाणी करून गाव सोडून निघून गेलेले आहेत. मग असं प्रकार होत असताना तुळजापुरातील सर्व पुजारी वर्गांनी ह्या गोष्टीची गांभीर्याने दखल घेतली आणि एक बैठक घेऊन आम्ही पालकमंत्र्याला भेटून आम्ही हे ड्रग्सचं प्रकरणच नाही तर दोन नंबर धंदे, चोऱ्या ह्या सगळ्या तुळजापुरातून ब हे बंद झालं पाहिजे. येणाऱ्या भाविकांना या ठिकाणी तुळजापूरमधनं एक चांगला संदेश जावा आणि तुळजापूरमध्ये हे जे चोरी लुटमार जे होत आहेत, भक्तांच्या सुद्धा या ठिकाणी चोऱ्या व्हायला लागल्या आहेत आणि पोलीस प्रशासन गप्प बसतंय. पोलीस प्रशासन सूत्रधारांना, मेन सूत्रधारांना न पकडता चेले सपाट्याला प पकडून आम्ही कारवाई करतोय असं दाखवण्याचा खोटा आव आणत आहे. परंतु हे असल्या प्रकार आता ह्याच्या पुढे चालणार नाहीत. पालकमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतलेली आहे. आम्ही आज फक्त एक दिवसाचं लाख लाक्षणिक उपोषण घेतलेलं आहे. या प्रकरणातून सुद्धा जर पोलीस प्रशासनाने गांभीर्याने दखल नाही घेतली तर ह्याच्या पुढे आम्ही गाव बंद करू, अजून ह्याच्यापेक्षा हिंसक आंदोलन आम्ही करू. परंतु आम्ही हे दोन नंबरचे धंदे आणि ड्रग्ज पूर्णपणे नाहीसं झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
स्वामिनी आई तुळजाभवानीच्या या दरबारामध्ये गेल्या अनेक दिवसापासून दोन नंबर धंदे, ड्रग्स असेल, अशी दारूची दुकानं असतील, त्याचबरोबर मटका, जुगार यासारखे अनेक दोन नंबर धंदे या तुळजापूर शहरात शहरामध्ये ऊत आलेला आहे. याला पोलिसांचं हप्तेखोरीचे प्रमाण वाढल्यामुळं या ठिकाणी गल्लोगल्ली या ठिकाणी क्लब चालू झालेले आहेत. त्याचबरोबर दोन नंबर धंदेत सुद्धा या ठिकाणी भरमसाठ वाढलेले आहेत. या ठिकाणी गेल्या काही दिवसांमध्ये तांबळवाडी पोलिसांनी या ठिकाणी ड्रग्जच्या प्रकरणात तीन आरोपींना अटक केलं आणि त्यानंतर तुळजापूर शहरामध्ये एकच उद्रेक झाला. या ठिकाणी तुळजाभवानी पुजारी मंडळाच्या माध्यमातून सामाजिक ही आमची संघटना आहे. या संघटनेतून अनेक लोकोपयोगी कार्यक्रम घेतले जातात आणि या संस्थेच्या माध्यमातून आमच्या अध्यक्षाला या ठिकाणी तुळजापूरचे D Y S P Nilesh Deshmukh यांनी धमकावलं, म्हणजे तक्रारदाराला धमकावण्याचा प्रयत्न, एवढी मजल एखाद्या सामाजिक संस्थेच्या अध्यक्षाला धमकावणं ही लाजिरवाणी गोष्ट आहे. त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी समस्त तुळजापूर शहरवासियाच्या वतीनं सर्व पुजारी बांधव, सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, तसेच माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, तसेच अनेक पक्षाचे पदाधिकारी यांनी या उपोषणाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी निलेश देशमुख आणि श्री खांडेकर यांची गैरकारभारची चौकशी झाली पाहिजे ही मागणी या ठिकाणी घेऊन आम्ही या ठिकाणी आज लाक्षणिक उपोषण आम्ही करत आहोत.
कशासाठी आंदोलन सुरू केलं?
अ, काल पालकमंत्री साहेबांनी तो- पुजाऱ्यासोबत एक अ, शहरवासीसोबत एक बैठक लावली होती ड्रग्ज संदर्भात. त्याच्या चर्चा झाली. अ, पालकमंत्री साहेबांनी बहात्तर तासात अ, कारवाई करून अ, अहवाल सादर करा असे अ, आदेश दिले पोलीस डिपार्टमेंटला. आणि त्या ता- त्यानंतर आम्ही मिटिंग बाहेर पडताना मंदिर ऑफिस कार्यालय तिथं तिथं डी एस साहेबांनी मला एक अ, अशी धमकी दिली की यांच्यावर कारवाई करा आणि खोटी माहिती वगैरे देतात असं असं पुरवतं असं त्यांनी अ, तात्काळ अ, यांच्यावर हे नोटीस द्या असं स- सांगितलं आणि माझ्याकडे रागा रागा बघत खाली गेले. नंतर आम्ही ह्या गोष्टी पालकमंत्र्याला सांगायला अ, पालकमंत्री आम्हाला दर्शनाला गेलते. वर आल्यानंतर पालकमंत्र्याला सांगितलं की अशी अशी घटना घडली. पण पालकमंत्र्यांनी त्यांना बोलून घेतलं, तिथेही त्यांनी त्यांच्यासमोर अशी धमकी दिली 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 की ह्यांच्यावर मी नोटीस काढणार आहे. मग पालकमंत्री यांना म्हणले की माझ्यासमोर तुम्ही धमकी देतो असं त्याची चर्चा झाली. मग त्या त्या अनुषंगाने आम्ही अ, म्हणजे तक्रार करणाऱ्या माणसालाच अ, तुम्ही हे करता की अ, गुन्हे दाखल करतायत. तर त्यांचं मत असं आलं की जे अ, तुम्ही जी मी माहिती दिली ती खोटी दिली असं त्यांचं मत आलं. पण आज त्यांनी ह्या माध्यमात असं केलं की ड्रग्ज लोक जी माफिया आहे त्यांना मा मी हे सर्व माहिती पुरवतो, त्या- म्हणजे माझ्या जीवाला एक प्रकार धोका निर्माण करून सोडला त्यांनी. एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण दिलेलं आहे.
तुमची मागणी जर पूर्ण झाली,
त्यांच्या निषेध आज त्यांच्या तुळजापूर जे वाढत्या चोऱ्या आणि अं, जे ड्रग्ज प्रकरण जे आहे त्या संद- दोन नंबर धंदे जी चक्र्या वगैरे चालू आहे गावात, हे हे सर्व बंद व्हावं या पोलिसांचा आश्चर्य चालू आहे त्यांना.
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय करणार?
आम्ही मुख्यमंत्र्यांना अं, जाऊन भेटणार आहेत शिष्टमंडळ तुळजापूर शहरवासियांचं. जर तेथून ते.